याच्यानंतरचा टप्पा असा आहे की बरेच शेतकरी ज्यांना पैसे जमा झाले पण त्यांच्या खात्याला होल्ड आहे, असे शेतकरी मला फोन करतायत, अण्णा आमच्या खात्याला होल्ड आहे, परंतु ॲज पर गाईडलाईन हा होल्ड लावता येत नाही. हा मी नाही म्हणत, हे सरकार म्हणते की सरकारचा कुठलाही शेतकऱ्याला मदतीचा निधी जर आला तर या निधीला होल्ड लावता येत नाही. याच्या संदर्भामध्ये आपण पत्र सुद्धा जिल्हा कृषी जिल्हा कलेक्टरांना इश्यू केलेलं आहे. आता हे होल्ड काढायची नेमकी प्रोसेस काय, तर मला एक एक शेतकरी फोन लावतोय आमचा होल्ड काढून द्या, एकेकाचा होल्ड काढणं मला शक्य नाही. आता दोन लाख लोकांना pik Vima जिल्ह्यात पडणारे, याच्यापैकी जर दहा हजार लोकांच्या खात्याला होल्ड असेल तर मी प्रत्येकाच्या बँकमध्ये किती वेळेस जाणार आहे. त्यामुळे आपण स्पष्टपणे जिल्हा प्रशासनाला याचा पत्र दिलेलं आहे आणि जिल्हा प्रशासनाला आपण विचारणार आहे आणि हा होल्ड एकदमच सर्व शेतकऱ्यांचा काढला जाईल, परंतु पैसे पहिले इश्यू होऊ द्या. ज्यांचे पैसे होल्डमध्ये गेले त्यांनी सुद्धा वेट अँड वॉच करा, हे सुद्धा आपण होल्ड तुमचं काढून देणार आहे. मग त्या होल्डमध्ये तुमचे पीएमचे पैसे असो का आपले पडणारे पीक विम्याचे पैसे असो तुमच्या प्रत्येकाच्या खात्यात, हे सर्व पैशाचा होल्ड काढण्याची आपण सुद्धा तरतुदीला लागलेलो आहे. याबद्दलही चिंता करायची गरज नाहीये तुम्हाला, तेही लवकरच आपण काम शेतकऱ्याचं करून घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात पडले ते बरेच लोक काय करायला लागले, पीक विम्याच्या खात्यात पैसे बघायला लागले की माझ्या पीक विम्याच्या खात्यात पैसे आले का नाही आले, परंतु असं झालेलं नाहीये. हे जे पोर्टल आहे ऑनलाईन आहे आणि ऑनलाईनमध्ये केवायसी करताना जे खातं तुमचं पहिलं आधार लिंकला आहे त्या खात्यात हे पैसे चाललेले आहेत. त्यामुळे माझी तुम्हाला सुद्धा विनंती आहे, ज्या शेतकऱ्यांना वाटलं आले नाही आलेत यांनी जे जे खाते तुमचे आहेत, समजा एखाद्या शेतकऱ्याचे तीन खाते आहेत पण त्याच्या आधार लिंकला पोस्टाचं खातं लागलेलं आहे, तर त्या पोस्टाच्या खात्यात सुद्धा पैसे काही लोकांचे गेलेले आहेत, हे सुद्धा चेक आपण केलं पाहिजे, आपण सुद्धा बघितलं पाहिजे. आणि बाकी आलेच नसतील तर शंभर टक्के येतील, यामध्ये कुठेही दुमत नाहीये. आणि पुन्हा एक गोष्ट तुम्हाला मला निदर्शनात आणून द्यायची, सांगायची, जसं हे पोर्टल पैसे टाकतंय, आधार लिंकच्या भरोश्यावर पैसे तुमचे पडत आहेत, चुकूनही होल्डच्या खात्यात तुमच्या गेले बिन तरी सुद्धा ते पैसे तुम्हाला काढून देऊ, कर्ज खात्यात मायनस होऊ देणार नाही आपण, हे तुम्हाला क्लिअर सांगतोय मी. मग त्यासाठी काय रणसंग्राम करायचा ते आपण करत राहू, त्यामध्ये कुठेही दुमत नाहीये. आणि जे दोन हेक्टरवाले शेतकरी येतं त्यांनी सुद्धा वेट अँड वॉच करा, काही फोन कोणाला लावू नका, काही म्हणायचं काम नाही तुम्हाला. जे शेतकरी मला फेसबुक व्हॉट्सअपवर पोस्ट करतात बाहेरच्या जिल्ह्याचे, त्यांना माझी विनंती, तुमचं बरोबर आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे, शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, परंतु भावांनो माझी तुम्हाला माफी आहे, विनंती सुद्धा आहे आणि माफी सुद्धा तुमची मागतोय. ही फक्त आम्ही पर्टिक्युलर वाशिम जिल्ह्याचीच केस लढलो होतो, हा वाशिम जिल्ह्याचा इश्यू आहे, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्याचा इश्यू आहे. का इश्यू आहे तर आता मला पोस्टवर येतात व आमचा इकडला जिल्हा भेटला नाही, बरेचसे महाराष्ट्रातल्या तुम्ही लोकही पोस्ट वाचत असाल, हिंगोली भेटला नाही, परभणी भेटला नाही, का इकडं आपला दुसरा जिल्हा कोणता भेटला नाही, नांदेड भेटला नाही, असे बरेच लोक टाकतात, अमरावतीवाले टाकलेत. या लोकांना माझी विनंती आहे की मी बाकीच्या जिल्ह्याबद्दल काहीही बोलू शकत नाही, कारण हा अधिकार तिथल्या कलेक्टरनी जो आदेश त्यावेळेस त्या कंपनीच्या नावाचा काढला असेल त्या आदेशावर डिपेंड आहे भावांनो ते, त्यामुळे मी काही सांगू शकत नाहीये त्या कलेक्टरनी काय त्यावेळेस पाठवलं, कलेक्ट कंपनीशी बोललं होतं आणि तिथल्या स्थानिकच्या कंपनीचा स्थानिकच्या लोकांचा जे मेळ आहे तो झाला पाहिजे. आणि प्रत्येक जिल्ह्याची कंपनी सुद्धा वेगवेगळी, जर माझ्या जिल्ह्याची ए I C कोण्या जिल्ह्याची दुसरीच असेल, कोण्या जिल्ह्याची तिसरीच असेल, त्याच्यामुळे मी काही बाहेरच्या जिल्ह्याविषयी कमेंट करू शकत नाही, बोलू सुद्धा शकत नाही. नॉलेज नाही तर बोलण्यात काय अर्थ नाही. त्यावेळेस काय झालं असेल त्या तिथल्या तिथल्या स्थानिक लेवलला विचारा. फक्त एक मदत नक्की करू शकतो, जर तिथं काही मंजूर विंजूर असतील तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शेतकऱ्याच्या पोराला फोन लावा, स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांना फोन लावा. आम्ही निश्चितपणानं तिथं काय मदत करता येते तुम्हाला मदतीचा हात त्या पोराच्या माध्यमातून निश्चितपणानं तुमच्यासाठी आम्ही करू आहे, तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतोय. पण बाहेर जिल्ह्यामध्ये एवढं काही माझं ताकदीनं माहीत नाहीये मला, त्यामुळं काही विषय नाहीये. आणि जे सोयाबीन आहे, सोयाबीनमध्ये दोन गोष्टी आहेत त्या अग्रिम रक्कममध्ये. काही लोक मला फोन लावतायत तूर आणि कापसावाले. आता तुरीचं सर्वे चालू आहे, कापसाचे पण चालू आहेत आपापल्या हिशोबानं तक्रारीनुसार. हे अग्रिम फक्त आजच्या तारखेत मी सोयाबीनचं बोलतोय, हे अग्रिम फक्त सोयाबीनचं आहे म्हणून म्हणतोय मी नेहमी नेहमी ही लढाई थांबली नाही, याचा हिशोब बाकी आहे. आपण मागत होतो दोन अडीचशे कोटी रुपये, त्यांनी कबूल केले एकशे पंच्याहत्तर कोटी. एकशे पंच्याहत्तर कोटीचे नेमके पडा लागले किती याचाही हिशोब मला नाहीये, आणि नेमके पैसे चालले कुठे याचाही हिशोब मला नाहीये. म्हणजे दोनशे मागितले होते, एकशे पंच्याहत्तर वर तुम्ही थांबवलं की टेंटेटिव्ह आम्ही एकशे पंच्याहत्तर देतो, एकशे पंच्याहत्तर कोटीचे नेमके आले किती याचाही हिशोब जिल्हा प्रशासनाला आम्हाला कोणालाच कंपनीनं इश्यू केलेला नाहीये. त्याच्यामुळं आम्ही सुद्धा पूर्ण पैसे पडल्यानंतर या कंपनीकडून तंतोतंत हिशोब आपण उभा करणार आहे आणि या कंपनीला विचारणार आहे की आम्हाला तुम्ही काय कशा पद्धतीत दिले, कसे पैसे कमी दिले, हा सर्व हिशोब आपण घेणार आहे. त्यामध्ये कुठेही दुमत नाही. आणि बाहेर जिल्ह्याच्या बऱ्याच लोकांना जी अपेक्षा होती त्याला मी माफी मागतो की बाहेर जिल्ह्यामध्ये मी काही जास्त सहकार्य तुम्हाला करू शकत नाही, कारण हा पर्टिक्युलर विषय हा वाशिम जिल्ह्याच्या पीक विम्याचा आहे, आमचेच दोन लाख लोकांचा हा विषय आहे आणि आमचेच दोनशे कोटी रुपयाचा आहे. दुसरी गोष्ट, तूर आणि कापूसाची लढाई आपली चालू आहे, बाकी आहे. या लढाईत सुद्धा तुम्हाला सहभाग घ्यावा लागेल उद्या वेळ प्रसंग पडला तर. तुरीवाल्यांना माझी सूचना आहे, तुमच्या इथं फॉर्म भरणारे लेकरं येतात गावागावामध्ये, याच्याकडून फॉर्म कसा भरते पाहून घ्या. उद्या जर कंपनीनं गाशा गुंडाळा पळून गेली तर आपल्याजवळ आपला कागद असला पाहिजे, नाहीतर दरवर्षीप्रमाणे असंच कराल. म्हणजे मला कुठे जाता तरी आलं पाहिजे, या कंपनीच्या डोक्यावर बसता आलं पाहिजे, वाद करता आला पाहिजे, कारण ही लढाई आपली थांबलेली नाहीये. या साऱ्या लढाईत आपल्याला सुद्धा सहभाग होणं आहे. तूर बाकी आहे. ज्या लोकांनी कपाशी काढले पीक विमे त्यांचे ज्याचे सर्वे झाले असतील त्यांचं सुद्धा बाकी आहे. या साऱ्या लोकांना आपल्याला बाकीतून जमा करून घ्यावं लागेल आणि याचं कॅल्क्युलेशन करून हिशोब तुमच्या पुढे नक्कीच मांडला जाईल. याच्याबद्दल कुठेही दुमत नाहीये. तुमचा हिशोब करेक्टरित्या तुम्हाला भेटल, काही काळजी करायची गरज नाहीये, काळजी नको. आणि दुसरी गोष्ट, सर्वजण मिळून ही लढाई आपण लढणार आहे. वेळ लागल, काही लोकांचे पैसे पडायला लागला, पण वाट पहा. तुम्ही जर वाट पाहिला नाही तर मेळ बसणार नाही. आणि तुम्ही अजिबात पैशाची काळजी करू नका, कारण आपली कोर्टात केस चालू आहे आणि कोर्टातून आपण जोपर्यंत आपल्या मनाला हिशोब पटत नाही, नियमातला हिशोब आपल्या मनाला पटत नाही, सर्व लोकांना सांगण्यात ते नियम येतील, त्यानंतरच आपण कोर्टातून विड्रॉल होणार आहोत, अन्यथा विड्रॉल कोर्टातून घेणार नाही. आता आपल्या कंपनी आपल्या संघ फसली आहे, आपण काही कंपनी संघ शिल्लकचे फसेल नाहीये, त्याच्यामुळं आता चिंता करू नका. आपल्याला जर पटलं नाही तर आपण पुन्हा कोर्टात जसं आहो त्या कोर्टात ताकदीनं लढू. नियमात काय काय बसते, काय काय पुढे येणार आहे हे सारं पाहूनच आपण याच्यावर कारवाई करणार आहोत. यामध्ये कुठेही दुमत नाहीये, चिंता करू नका. सर्व शेतकऱ्याचे पैसे येतील. वाशिम जिल्ह्यातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचा pik Vima फाडला त्याच्या प्रत्येकाचा अग्रिम येईल म्हणजे येईल. किती येईल याचा हिशोब शेवटी मला काढावा लागेल, मला हिशोब माहीत नाहीये सध्याच्या तारखेत. तुरीचं आणि कापसाचं येत्या काळामध्ये आपल्याला युद्ध सुद्धा पेटवावं लागेल, त्यात सुद्धा तुम्ही आम्ही सामील झालं पाहिजे, ही सुद्धा विनंती करायला आज खऱ्या अर्थानं तुमच्या समोर आलेलो आहो आणि येत राहील. कधीही गरज पडली तर बिनधास्त स्वाभिमानच्या कुठल्याही कार्यकर्त्याची फोन लावा, आमची तुम्हाला मदतच होईल, काही चिंता करू नका. धन्यवाद, thank you.